2 ते 3 महिन्याचं असल्यानंतर काय काय करतं ते? मातेच्या चेहऱ्याकडे, म्हणजे त्याच्या आईच्या चेहऱ्याकडे बघून आईचा चेहरा ओळखायला सुरुवात करतं, एक स्मित हास्य करतं, पुन्हा असं पलटी व्हायला सुरुवात करतं. म्हणजे पालथं पडलं तर ते असं मान उचलायला बघतं. अजून आजूबाजूच्या व्यक्ती जे असतात त्यांनाही ओळखायला सुरुवात झाल्या. त्याचे हात आणि पाय दोन्ही तो व्यवस्थित प्रकारे हलवतो. त्यानंतर त्याचे हात आणि पाय असं सैल सोडून देतो. असं हे 2 ते 3 महिन्याच्या काळात बाळ असं पूर्णपणे डेव्हलप म्हणजे ते सुरुवात होते. पुन्हा वेगवेगळ्या आवाजाच्या दिशेने त्याचं बघणं, ह्या गोष्टी त्या वयात 2 ते 3 महिन्याच्या बाळामध्ये दिसून येतात. महिन्याच्या बाळाच्या या कालावधीत आणि त्याचा आणखीन बौद्धिक विकास किंवा शारीरिक विकास होण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, म्हणजे पालकांनी काय केलं पाहिजे? तर बाळाची व्यवस्थित हलक्या हाताने मालिश केली पाहिजे. त्याच्या हात पाय असे थोडेसे ताणले पाहिजेत. त्याच्यामुळे काय होतं की त्यांचा जी हालचाल होते ती चांगल्या प्रकारे होते मालिश केल्यामुळे. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की बाळ रडलं तर लगेच त्याला उचलून घेतलं पाहिजे, कुरवाळलं पाहिजे, त्याच्याला असं छातीशी धरलं पाहिजे, जवळ घेतलं पाहिजे. याच्यामुळे काय होतं, लोक बोलतात की लाड करताय, लाडाने बाळ बिघडेल. याच्यामुळे बाळ बिघडत नाही, पण त्याच्यामुळे त्याचा जो भावनिक बंध आहे तो व्यवस्थित चांगल्या प्रकारे तयार होतो. आणि दुसरी गोष्ट, त्याच्याशी बोलल्यामुळे ते आपलं जी ओठांची हालचाल आहे किंवा आपल्या चेहऱ्यावरचे हावभाव आहेत ते ते ओळखायला शिकतं. बाळाला आपल्या भाषेमध्ये त्याच्याबरोबर बोललं पाहिजे, त्याच्याबरोबर संवाद साधला पाहिजे. म्हणजे ते आपली मातृभाषा म्हणजे जे बोलायची प्रक्रिया आहे त्याला सुरुवात करतं. दुसरी तर गोष्ट, बाळच्या वरती म्हणजे 30 सेंटीमीटरच्या वरती रंगीबेरंगी अशी खेळणी, चिमण्या, असं रंगीबेरंगी कलरची खेळणी बांधली पाहिजेत. जर ती फिरणारी असेल तर खूप छान, म्हणजे ते फिरणाऱ्या खेळण्यांकडे त्याची नजर जाते व ते बघतं. त्यामुळे डोळ्याचा व्यायाम हा चांगल्या प्रकारे होतो आणि ते ओळखायला लागतं कलर, काही गोष्टी, खेळणी. त्याच्यामुळे बाळ त्याच्याबरोबर पण चांगलं खेळू शकतं. महिन्याच्या आतील बालकांना आता जे नवीन जे संगणक किंवा मोबाईल अशा गोष्टी आहेत त्याच्यापासून जरा दूरच ठेवा. याच्यामुळे काय होतं, मुलांना ते लवकर झटपट दिसणाऱ्या गोष्टी खूप लवकर आवडायला लागतात. त्यामुळे ते मुलं खेळाकडे लक्ष देत नाहीत, सारखं सारखं मोबाईलच मागतात. त्यांची ती मागणी जास्त प्रमाणात वाढलेली असते की मोबाईल हवा आहे, त्याशिवाय मी जेवणारच नाही, मी काय खातच नाहीत, अशी सवय लावू नका. नक्की जाऊन तिथे बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो, बाय बाय.